रोहित पवारांची ईडी चौकशी तात्काळ थांबवावी तसेच राज्यातील विविध प्रश्नांबाबत तालुका राष्ट्रवादी आक्रमक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांच्या बाबत चालू असलेली ईडी चौकशी तात्काळ थांबवावी शैक्षणिक सामाजिक शेती विषयक प्रश्नांबाबत शासनाने लक्ष घालून ते प्रश्न सोडविण्यासाठी प्रयत्न करावेत यासाठी कळवण तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आक्रमक झाला आहे रोहित पवार यांनी शेती क्षेत्रातील प्रश्नावर तसेच राज्यातील इतर सामाजिक प्रश्नांवर राज्य शासनाला धारेवर धरल्यामुळे त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे खोटे आरोप केले जाते युवा शक्ती व राज्यातील जनमत रोहित पवार यांच्या बाजूने असल्यामुळे भारतीय जनता पार्टीसह इतर पक्षांची पोटदुखी सुरू असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष संतोष देशमुख यांनी केलाय कारण काय तर बारामती ऍग्रो

यांच्यावर दबाव निर्माण करायचा अशा सरकारचं धोरण या सरकारचा प्रथम तर आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस कळवणच्या वतीने आपण त्याचा जाहीर निषेध करतो यांनी सत्तर हजारचा घोटाळा केला त्यांना मात्र मंत्रीपद आणि उपमुख्यमंत्री पद दिलं परंतु ज्या शेतकऱ्यांसाठी रोहित दादा पवार झटत आहेत त्यांना मात्र अतिशय तुच्छ वागणूक आणि ईडीच्या कार्यालयात बारा बारा तास चौकशीचं समन बजवून त्यांना त्रास दिला जातोय आणि आज आपल्या सगळ्या त्याच्यामध्ये आपली प्रमुख मागणी आहे शेतकऱ्यांसंदर्भात झालेली फसवणूक श्रीलंका पाकिस्तान या देशामध्ये दोनशे रुपये पाच ते सहा रुपये सात रुपये किलो कांदा विकला जातोय शेतकऱ्यांचा अपमान खूप चाल या शेतकऱ्यांना हुकुमशाही बेबंदशाही या ज्या सरकारने आपल्या क्षेत्रावर लादलेली आहे ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे अतिशय शेतकरी गटाकडे आले म्हणून निर्यात बंदी तात्काळ उठवावी निर्यात बंदीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दोन पैसे मिळत होते हे पैसे पण सरकारने हिरावून घेतलेले चोरलेले अशा वेळेस या सरकारचं या ठिकाणी आपली प्रमुख मागणी राहिलेली आग आम परीक्षा शुल्क तुम्ही बघा मागच्या ज्या तलाठ्यांनी ता ग्रामसेवकाच्या जेव्हा भरती झाल्या प्रत्येक विद्यार्थ्याला हजार रुपये परीक्षा शुल्क ठेवलं आणि त्याची की रक्कम जमा झाली शासनाकडे अडीचशे कोणी रुपया पण जमा झाले कारण बेरोजगार करून आणि जागा फक्त आधी अडीच ते तीन हजार जागेसाठी अर्धा आपल्याला काँग्रेसला तो मान्य नाही ग्राम राम सेवक कल्याणीच्या भरतीच्या परीक्षा शुल्क असेल तर ते शंभर आणि दोनशे रुपये ठेवावं ही आपली प्रमुख मागणी आहे त्याच्यानंतर मागणी म्हणजे आज विशेषतः आपल्याला साठ हजारचे रिक्त पद आहे गव्हर्नमेंटचे त्या पदांची भरती झाली पाहिजे गावोगावी काम सोबत नाही तलाठी नाही सामान्य व्यक्तींना खूप झालेला झाले अधिकारी सांगत नाही तसेच ते अधिकारी सांगत नाही का रिक्त पद भरताय त्याला सहा सहा पाच पाच ठिकाणी सजाला जावं लागतं म्हणून शिक्षक शिक्षण विभागात त्या भरतीला घडलेल्या आहेत या न शासनाने भराव्यात ट्वेंटी त्यांना फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी राहुल कोटे सप्तशृंगी गड अबोला